लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काका अजित पवार आणि पुतण्या रोहित पवार आज पहिल्यांदा समोरासमोर आले. दरम्यान या दोघांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. आज कराडच्या प्रीती संगमावर अजित पवार आणि रोहित पवार यांची भेट झाली. या काही सेकंदाच्या भेटीत अजित पवारांनी रोहित पवारांना टोला लगावलाय. निवडणूक आणि प्रचारसभा यावरून अजित पवारांनी रोहित पवार यांना टोला लगावलाय. काकांचा दर्शन घे ढाण्या, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, असं अजित पवार यांनी यावेळी रोहित पवारांना म्हटलेलं आहे. यावेळी दोनही कार्यकर्त्यांमध्ये एकच हशा पिकला. रोहित पवारांनी देखील वाकून अजित पवारांना नमस्कार केला. ढाण्या थोडक्यात वाचला, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, बेस्ट ऑफ लक असं अजित पवार यांनी रोहित पवारांना म्हटलेलं आहे.
दर्शन घे दर्शन, दर्शन घे दर्शन, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला, गाण्या थोडक्यात वाचला, गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck. दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
खरं तर यंदाची कर्जत जामखेडची निवडणूक अत्यंत अतितटीची झाली. 1243 मतांच्या फरकानं निसटता विजय रोहित पवार यांचा झालाय. भाजप नेते राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यात चुरशीची लढत ठरली. 27 फेऱ्यांमध्ये मतमोजणी झाली. यातल्या शेवटच्या फेरीपर्यंत अत्यंत अतितटीचा सामना या ठिकाणी रंगला. यावरूनच अजित पवारांनी रोहित पवार यांना हा टोला लगावलेला आहे. अजित पवारांना मानणारा मोठा वर्ग कर्जत जामखेडमध्ये. जर या भागात अजित पवार यांची सभा झाली असती तर वेगळा निकाल लागण्याची दाट शक्यता होती. यावरून अजित पवार यांनी रोहित पवारांना डिवचला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.